अजित पवारांचा घातपात की अपघात असा प्रश्न अनेकांना पडला असताना आता त्यांचे पुतणे आमदार रोहित पवार यांनी अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. दादांचा प्लॅन हा कारने जाण्याचा होता, पण आदल्या रात्री काही कारणं काढून त्यांचा वेळ मुंबईत कसा जाईल आणि दुसऱ्या दिवशी घाई गडबडीत अजितदादा विमानाने जातील असं नियोजन करण्यात आलं होतं का? विमानाचे दोन्ही पायलट हे ऐनवेळेस का बदलण्यात आले, असे प्रश्न रोहित पवारांनी विचारले. VSR कंपनीच्या विमानाला मेंटेनन्स सर्टिफिकेट कुणी दिलं, त्याचा अहवाल समोर का येत नाही, असा प्रश्नही रोहित पवारांनी विचारला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी रोजी अपघाती निधन झालं. या अपघातावर आता रोहित पवार यांनी अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. कारने प्रवास करणारे अजितदादा हे विमानानेच कसे जातील यासाठी काही जणांनी प्रयत्न केले का, याचा तपास करावा अशी मागणी रोहित पवारांनी केली. विमानाचा अपघात होताना पायलटने मेडे कॉल का दिला नाही? विमानाचा ट्रान्सपॉन्डर का बंद केला होता? पायलटला विमानाचा अपघात घडवायचाच होता का, असे अनेक प्रश्न रोहित पवारांनी विचारले. दादांच्या अपघाताची चौकशी ही इथल्या संस्थेने करावीच, पण त्याचसोबत फ्रान्स किंवा अमेरिकेच्या तपास संस्थेने तपासणी करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. अजितदादांचा घातपात झाल्याची संशय व्यक्त करत रोहित पवारांनी इस्रायलची गुप्तचर संघटनेवर प्रकाशित झालेल्या एका पुस्तकाचा दाखला दिला. अशी कामं करण्यामध्ये इस्रायलचा एक एजंट कुशल होता. एखाद्या नेत्याला किंवा व्यक्तीला ठार करायचं असेल तर त्याचा ड्रायव्हर संपवा असं तो म्हणायचा. अजितदादांचा अपघात संबंधी असाच काही प्रकार घडलाय का, याचा तपास व्हावा अशी मागणी रोहित पवारांनी केली. रोहित पवार यांनी दावा केला आहे की पूर्व विदर्भच्या एका नेत्याने दादांना एका फाईलवर सही करण्यासाठी सांगितलं. ती फाईल महत्त्वाची आहे आणि आज सही करावी असा आग्रह होता. ती फाईल घरी होती आणि मंत्रालयात येण्यासाठी वेळ लागला. दादांचा त्यामध्ये बराच वेळ गेला. तसेच त्यांच्याच पक्षाचा एक बडा नेता दादांना भेटायला येणार होता, पण तो यायला खूप उशीर झाला. त्यामुळे कारने जाणाऱ्या दादांनी दुसऱ्या दिवशी सकाळी विमानाने जायचं ठरवलं. यामागे काही नियोजन होतं का हे तपासण्याची गरज आहे. गेल्या काही दिवसात दादांनी प्लॅस्टिक बाटली वापरण्याचं बंद केलं होतं. त्यांनी काचेच्या बाटलीतून पाणी प्यायला सुरुवात केली आणि ती बाटली नेहमी त्यांच्या विश्वासू सुरक्षा रक्षकाच्या हाती असायची असं रोहित पवार म्हणाले. त्यांनी असं का केलं, त्यांना काही कुणकुण लागली होती का, असा प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला. ही घटना घडली आहे, मलाही असं वाटत होतं की ही अशी घटना व्हायला नव्हती हवी होती, पण ते सत्य आहे. अजितदादांच्या ज्या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणी त्यांचं स्वेटर आणि चपला सापडले. अजितदादांचं जे घड्याळ घालायचे ते 15 मिनिट पुढे लावून ठेवायचे, ते घड्याळ त्या ठिकाणी सापडलं. त्यामुळे सगळ्यांनी आता वस्तुस्थिती स्वीकारावी. दादांना 210 किलोमीटर प्रवास करायचा होता, त्यासाठी त्यांना 27 मिनिटं लागणार होती. दादा ज्या विमानातून प्रवास करत होते ते लेअर जेट विमान होतं. हे एक विमान ज्या कंपनीचं होतं त्यांचं नाव VSR असं आहे. विजय कुमार आणि रोहित सिंग असं दोन डायरेक्टर आहेत. जर या कंपनीचे 27 स्टेक होल्डर आहेत. अजितदादा हे 7 वाजून 50 मिनिटांनी एअरपोर्टवर आले. दादांचं विमान 8 वाजून 10 मिनिटांनी टेक ऑफ केलं. 8 वाजून 22 वाजता ते विमान हे लोणावळ्याजवळ असेल. 8 वाजून 43 ते 8 वाजून 45 दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. 9 वाजता दादा गंभीर जखमी असल्याचं माहिती आली आणि 9:45 वाजता दादांचं निधन झाल्याची बातमी आली. हे विमान 16 वर्षापूर्वीचं विमान होतं. त्याच्या आधी 2 दिवस हे विमान सुरतला जाऊन आलं होतं. विमान चांगल्या स्थितीत होतं आणि वैमानिक अनुभवी होते, पण अपघात धुक्यामुळे झाल्याची शक्यता असल्याचा दावा या विमान कंपनीच्या मालकांनी केला. परंतु ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी चित्र वेगळंच दिसतंय. विमान खाली येताना ते कल्ल्याचं समोर आलं आणि नंतर त्याचा स्फोट झाला हे स्पष्ट झालं. रोहित पवारांचे 5 प्रश्न हे त्यांनी उपस्थित केले. विमानात काय बिघाड झाला होता त्यामुळे ते एका बाजूला कललं? त्या विमानात तांत्रिक बिघाड झाला होता का? मेकॅनिकल फेल्युअर झाला असावं का? टेक करण्यापूर्वीच विमानाचे 2 पाहणी झाल्या होत्या का? विमानाचं टॅकलॉग कुठे आहे? वरती रिपोर्ट कुठे आहे? विमानाचं रुटीन मेंटेनन्स झाला नव्हता का? ते कुणी केलं होतं? विमानाचा हँगर CCTV कुठे आहे? विमानाचा हेवी मेंटेनन्स केव्हा झाला होता? त्याचा अहवाल कुठे आहे? आतापर्यंत 13-14 दिवसात काहीही तपास झालेला नाही. याचा फक्त CCTV गोळा केला, पण त्यावर काहीच झालं नाही. त्यामुळे एवढ्या दिवसात कंपनीकडून काहीही खोटे पुरावे गोळा करण्यात येण्याची शक्यता आहे. बारामतीत ILS system नसल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जाते. याआधी याच कंपनीच्या विमानाचा 2 वर्षापूर्वी एक अपघात झाला होता, पण त्यावर काहीही तपास झाला नाही. 2 वर्षापूर्वी त्यांचा रिपोर्ट आला नाही. तो रिपोर्ट दाबण्यात आला का? तसं जर झालं असलं झालाच नसता हे नक्की. या VSR कंपनीच्या विमानाला युरोपमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे, पण भारतात यावर काहीच कारवाई करण्यात येत नाही. वैमानिकाच्या उड्डाणामध्ये 12 तासाचा फरक असला पाहिजे, पण 6 तासाच्या उड्डाणानंतरही वैमानिकांना विमान उड्डाण करण्यास दबाव येत होता. या कंपनीत कोकोपीट व्हॉइस रेकॉर्डर बंद असतं. चेकलिस्ट पद्धत कंपनीमध्ये नाही. या कंपनीचे स्वतःची स्टँडर्ड पद्धती नाही. दादांच्या विमानाने दुसरा गो अराउंड का घेतला नाही?
कंपनीने पायलटला इंधन वाचवण्याचे आदेश दिले होते का? कुणाच्या जीवापेक्षा इंधन वाचवणे महत्त्वाचं होतं का? हे विमान पुढे वाराणसीला जाणार होतं, त्याचं भाडं बुडू नये म्हणून घाई गडबड केली गेली का? याची चौकशी झाली पाहिजे. विमानातील स्टॉल वॉर्निंग सिस्टीम बंद होती, पण आधीच त्या काही गोष्टी समजल्या नाहीत. याच कारणामुळे हा अपघात घडल्याचं मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केलं. विमान अत्यंत खालच्या अंतरावरून उडत होतं, मग तिथे EGPWS इशारा का दिला होता का नाही? त्याचा अलर्टचा आवाज का आला नाही? कंपनीला हेवी बेस मेंटेनन्स करता येत नव्हतं का? तसा अहवाल कुणी दिला? या प्रकरणी क्लिअरर इंजिनियर, क्वालिटी इंजिनियर आणि मेंटेनन्स इंजिनियरवर कारवाई केली पाहिजे. या अपघात संबंधी उपस्थित काही गंभीर प्रश्न. खर्च वाचावा म्हणून VSR company बऱ्याचदा अतिरिक्त इंजिन न्यायचे अशी खात्रीलायक माहिती आहे. असं पेट्रोल जर विमानात ठेवण्यात येत असेल तर ते विमानासाठी बॉम्बच असू शकेल. या कंपनीच्या मालकावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद व्हावा अशी आमची मागणी आहे, असे रोहितदादा म्हणाले. अपघात होऊनही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री याच कंपनीच्या विमानातून प्रवास करतात, त्यामुळे ते अधिक गंभीर आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. तर आपल्या प्रतिक्रिया नक्कीच यावर कळवा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.